गेल्या अनेक दिवसापासून मलकापूर नजीक असलेल्या पूर्णामाई नदीपात्रात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन आणि वाहतूक होत असल्याची माहिती महसूल विभागाला सूत्रांकडून मिळाली. महसूल प्रशासनाकडून वाळू तस्करी थांबवण्यासाठी निरंतर कारवाया सुरूच आहेत, तरी सुद्धा वाळू माफिया प्रशासनाची नजर चुकवून अवैध वाळू उपसा आणि वाहतूक करीतच होते. या वाळू माफियांना दणका देण्यासाठी अधिकारीही डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस टिपून होते. या अनुषंगाने तहसीलदार राहुल तायडे यांच्या आदेशान्वये तलाठी मनोज एदलाबादकर यांनी महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांसह विना नंबर आणि अवैध रीतीने भरलेल्या टिप्परला सिने स्टाईलने पाठलाग करून अखेर काळेगाव हरसोडा रोडवर पकडलंय. सदरची कारवाई तहसीलदार राहुल तायडे यांच्या आदेशान्वये तलाठी मनोज एदलाबादकर, शिपाई सचिन गिरी, काळेगावचे पोलीस पाटील, वाहन चालक दिलीप तायडे या धाडसी टीम कडून करण्यात आली आहे.
आज दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी मौजे काळेगाव, तालुका मलकापूर येथे अवैध रेती वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यावरून माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार काळेगाव येथे पोहोचलो असता रेतीने भरलेले टिप्पर आढळून आले. रेतीने भरलेले टॅक टिप्पर पुढील कारवाईसाठी, दंडात्मक कारवाईसाठी तहसील कार्यालय मलकापूर येथे जमा करण्यात आलेले असून जप्ती व पंचनामा करण्यात आलेला आहे.
तर टिप्परचा नंबर काय?
विना नंबर.
विना नंबर.
माल मालक कोण आहे सर? काही मालकबद्दल काही चौकशी केल्या गेली?
मालक यांचं नाव गाडीवर राठोड असं लिहिलेलं आढळलं.
ड्रायव्हरला विचारलं का तुम्ही?
हो, ड्रायव्हरला विचारलं आणि गाडीवर नाव लिहिलेलं आहे वाहनावर.
बरं. तर ही कारवाई आज सकाळपासून त महसूल विभाग पाठलागा पाठलाग करत होता असं माहिती होती. तर आणि ही फिल्मी स्टाईल कारवाई झालेली आहे. म्हणजे अखेर संध्याकाळपर्यंत महसूल विभागाला हे यश आलं असं म्हणता येईल का मग, रेती माफियांना कचाट्यात पकडण्यासाठी?
हो, यश आलं असं म्हणावं लागेल.
म्हणजे अर्थात तुम्ही पाठलाग करून गाडी पकडली.
गणेश सुरोसे.
कोणत्या गाडीवर होते तुम्ही?
हे टिप्परवर.
हे जे आज पकडली ते काय नाव आहे मालकाचं?
हो. मुन्ना राठोड.
मुन्ना राठोड.
राठोड.
गाडीवरती नंबर प्लेट नाही तरी तुम्ही चालवता?
नंबर प्लेट कलरिंग केलेलं आहे, नंबर प्लेट केलेली आहे.
कलरिंग? गाडीचे कागदपत्र आहे व्यवस्थित?
क्लिअर आहे. हो.
बरं. आणि ही अवैध वाहतूक जी चालू होती रेतीची, ही कुठून रेती भरल्या गेली
हे नरवेलला.
आणि कुठे चालली होती?
हे काळेगावला.
काळेगाव. आज सकाळपासून गाडीचा पाठलाग होत होता महसूल विभागाची, याची माहिती तुम्हाला होती का?
नाही.
तुम्ही गाडी पळवली?
नाही, कोणाला नाही.
मग काळेगावमध्ये कशी काय लागली?
काळेगाव माझं गाव आहे, तिथं मला ऑर्डर आली होती.